भाऊ, काय प्रतिक्रिया राहील? अमरावती लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहेत, प्रचाराला सुरुवात झालेली आहेत. आपल्या मनातील मुद्दे, अमरावती जिल्ह्याचा विकास कोणत्या पद्धतीने व्हायला पाहिजे, कोणता बाकी आहे?
स्पष्टपणे सांगायचं झालं तर अमरावती जिल्ह्याच्या विकासाबाबतीत इथं प्रतिभाताई पाटील माजी राष्ट्रपती यांच्यानंतर ते ज्यांनी जे प्रोजेक्ट आणले त्याच्यानंतर नवीन प्रोजेक्टच अमरावती जिल्ह्यात आले नाही. सारा लिपापोतीचं काम आहे. आणि दुसरी गोष्ट, मागच्या वेळेस आम्ही सर्व बहुजन समाजातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी navneetrana यांना निवडून दिलं होतं. त्या मॅडम तर 2 महिन्यात तर तिकडे गेल्याच गेल्या. अहो 4 महिने सडल्याला सुद्धा कलर बदलवण्यासाठी लागतात. बरं गेल्या जाऊ द्या, विकास शून्य. कित्येक पटीनं 253 पटीनं स्वतःची संपत्ती वाढवली. मतदारसंघाचा काय विकास आहे तुम्ही पाहता. अनेक मुद्दे मागच्या इलेक्शनमध्ये घेतले होते का MIDCत, amravati MIDCत स्थानिक पातळीवर लोकांना आम्ही रोजगार देऊ. पण आज जर त्या MIDCचा तुम्ही सर्वे केला तर 90% परप्रांतीय त्या MIDCत आता इथले बेरोजगार आहेत. दुसरी गोष्ट, इथं जे निवडणुकीचं आज तर तुम्ही चित्र पाहता तर इथं धन संपत्ती विरुद्ध जनसंपत्ती. हा अत्यंत सुंदर जिल्हा आहे. या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व दादासाहेब गवई, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, प्रतिभाताई पाटील यांनी केलेला आहे आणि महान लोकांचा हा जिल्हा आहे. बाबासाहेबांचे पदस्पर्शांनी हा जिल्हा महात्मा गांधी या जिल्ह्यात आलेला आहे. गाडगे बाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे आणि असा विचित्र पहिल्यांदा खासदार या जिल्ह्यानं अनुभवलेला आहे. आता तर आमचं स्पष्ट मत झालेलं आहे का सर्व धर्म सर्वभावाला चालणारा, हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो किंवा इतर सर्व समुदाय असो, या सर्व गेल्या 30-35 वर्षानंतर ही परत आम्हाला सुवर्ण संधी आलेली आहे. 35 वर्षापूर्वीचा एक नारा होता, आमचाच गेरू आमचाच चुना आणि सुदाम काकाले निवडून आणा. तीच परिस्थिती आज या जिल्ह्यात झालेली आहे. एक उच्च शिक्षित, अत्यंत शांत, संयमी व सामान्य लोकात बसणारा एक उमेदवार बळवंत वानखडे नावाचा एक उमेदवार दिलेला आहे आणि या जिल्ह्यातील सर्व जनता तन मन धनान त्या उमेदवारासोबत आहे. मी सुद्धा त्या उमेदवाराला माझं मत देऊन माझी जबाबदारी पार पाडणार आहे. आणि मी तर तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून मी माननीय सोनियाजी गांधी, माननीय शरदचंद्रजी पवार व माननीय उद्धव बाळासाहेब यांचे सुद्धा मी आभार मानतो की एक 35 वर्षानंतर अत्यंत चांगला उमेदवार आमच्या शहराला दिलेला आहे आपण. आणि दुसरी गोष्ट सांगतो, अहो विकास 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 विकास, MIDC Bhatkuli, MIDC Daryapur, MIDC Anjangaon Surji, Paratwada, Dharni, Chikhaldara, इकडे चांदूर बाजार, या पट्ट्यातनी हा कापूस उत्पादक पट्टा आहे.
कुठं आहे? कोणती MIDC, कोणते नवीन कारखाने सुरू झालेले आहे? स्थानिक पातळीवरचं एखादा मला दाखवा, काही टिकली तरी बनवल्या जाते त्या कारखान्यातनी. ही अमरावती MIDC ही जी आहे, ह्या भारत सरकारचा प्रोजेक्ट आहे. ह्या MIDC ही विभागीय लेवलवर त्या काळातल्या ज्या सरकारांनी जे नियोजन केलं आहे त्याच्या याच्यात कोणाचं नाही. आणि ह्या विमानतळाचं आम्ही इकडून विमान उडवलं, तिकडून विमान उडवलं, प्रशिक्षण मधात 2 विमानं दिसले आणि त्याच्यानंतर विमानं गायब. इतके कोटी आणले विमानासाठी, तितके कोटी आणले. त्या विमानतळाचं सामान्य माणसाचं काय घेणं देणं हो? इथं काय 5 स्टार हॉटेल आहे, 7 स्टार हॉटेल आहेत, मोठमोठे उद्योग आहेत. इथून कोण मुंबईला त्या विमानानं जाणार आहे, दिल्लीला जाणार आहे? ज्याला जायचं असतं तो नागपूरहून जाते, तिकडून औरंगाबादहून जाते. हे विमानतळाचा या इथल्या मतदारसंघाच्या लोकांचा काही संबंधच येत नाही.
सुदाम काका देशमुखची उपमा आपण बळवंत वानखडे देत आहात.
तुम्हाला सांगतो, सुदाम काका हा सर्व समुदायानं स्वीकारलेला मतदान होतं, उमेदवार होता. कोणच त्या सुदाम काकाची जात पात पंथ कोणीच विचारलं नाही आणि अत्यंत त्या माणसासाठी लोक घरातून निघत होते. आज बळवंत वानखडेची ही पोझिशन आहे. तो माणूस आमदार, ते काही आम्हाला कोणाचे घेणं नाही, तो दर्यापूर मतदारसंघातला आमदार, पण ज्याही रस्त्यानं जिथे जातो प्रत्येकाच्या सोबत तो संवाद साधतो, प्रत्येकाला नमस्कार करतो. त्या माणसाचा साधंपण आहे की तो तुमच्या घराजवळून जर गेला आणि तू म्हटलं दादा या ना, तर तो खाली बसते. इतका सुंदर उमेदवार, कुठं त्याच्या बाबतीत कुठल्याही भानगडी नाही. आणि ह्या दुसऱ्या उमेदवाराच्या भानगडी मोजता मोजता पुस्तक छापल्या जाईल इतक्या भानगडी निर्माण करून ठेवलेल्या आहे. आणि आता आमच्या जिल्ह्यातलं तुम्हाला आणखी एक खरं पण सांगतो, मागच्या 15 वर्षापासून आमच्या या जिल्ह्यातली एक अत्यंत घाणेरडी सवय लागलेली आहे. 15 वर्षापासून आमच्या काही बंधू, आता स्वजातीय म्हणा किंवा आणखी कोणी म्हणा, हे उमेदवाराकडनं फॉर्म वापस घेण्यासाठी पैसे घेत होते आणि पाठिंबे देत होते. अशा लिस्टच्या लिस्ट आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे का राजेंद्र गवईला जेव्हा पराभव स्वीकारायला लागला तर 90,000 मतदान या लोकांनी घेतलं. आता उलट झालं, जो उमेदवार यांना पाठिंबा देण्यासाठी पैसे देत होता आणि उमेदवाऱ्या मागे घेत होता, आता तो बलवंत वानखडे सारख्या एका साध्या उमेदवाराला पाडण्यासाठी या उमेदवारांना पैसे देत आहे का तुमच्या जातीच्या जास्तीत जास्त उमेदवार भरा, ही वस्तुस्थिती आहे. अहो मला एक सांगा, इथं उमेदवारी भरताना अनेक उमेदवार इथं आहेत, काही लोक जातीच्या, काही लोक सांगतात की वंशवादाचं उदाहरण देऊन, काही सांगतात का आमच्या परिवारांनी या शहरावर उपकार केले म्हणून. मला एक गोष्ट सांगा, आमचा एकच नेता आहे फक्त बाबासाहेब आंबेडकर. काय त्याच्यासमोर आम्ही वंश आणि हे ते मांडायचं? आम्ही बाबासाहेबाचे वैचारिक वारसदार आहोत आणि वैचारिक वारसदार म्हणून मी मी सामान्य जनतेना सुद्धा सांगतो, पत्रकार साहेब तुम्हाला सुद्धा मी विनंती करतो की या पिरियडमध्ये, आणि हे शेवटची संधी आहे, पुढचा जो हा मतदारसंघ आहे हा ओपन होईल, कदाचित ओबीसी होऊ शकते, मग इथून चांगल्या उमेदवाराची नाही मग दिग्गज उमेदवाराची लागण, घराघरात बंडल पोहोचल्या जातील इतके. ही सर्वसामान्य माणसाची आहे, ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून परत मी सांगतो, सामान्य जनतेला विनंती करतो की एका चांगल्या सेकंड सुदाम देशमुख ज्याला म्हणतो आम्ही, अशा उमेदवाराला निवडून दिलं.